हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचा नवीन आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. चला तर आज आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काय माहिती आहे. आजचा व्हिडिओ आहे गरोदरपणात सर्दी खोकला झाल्यास काय करावं, घरगुती उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल का? आजीबाईचा बटवा हे तुम्ही आजवर अनेकदा ऐकलं असेल. आई आजीच्या जुन्या युक्त्यांना आपण कधीच नाही म्हणणार नाही. ओव्याचा बटवा किंवा आजीबाईचा बटवा गर्भवती महिलांसाठी सुरक्षित आहे का, आज आपण जाणून घेऊया. ओव्यामध्ये थायमॉल असते, ज्यामध्ये दाहक विरोधी आणि प्रतिजैविक गुणधर्म असतात. थायमॉल तुमचे नाक साफ करण्यास, घशाची जळजळ कमी करण्यास मदत करते. तर होय, ओवा गरम करून तो रुमालात घालून त्याचा बटवा बनवून वास घेणे सर्दी आणि खोकल्याची लक्षणे कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदिक ओव्याचा बटवा शरीर व डोकेदुखी बरं करू शकते. बाळंतपणानंतर हा उपाय महिलांसाठी अधिक फायदेशीर ठरू शकतो. हा बटवा तयार करण्यासाठी तुम्ही ओव्याचा बिया तव्यावर भाजून किंवा कोमट पाण्यात भिजवून घेऊ शकता. बटवा बनवण्यासाठी ओवा अर्धा चमच्यापेक्षा जास्त घेऊ नका. ओव्याचा बटवा गर्भवती महिलांसाठी सुरक्षित आहे का? ओव्याचा बटवा गर्भवती महिलांसाठी सुरक्षित आहे. जर तुम्हाला गर्भधारणेदरम्यान इंग्रजी औषधे खायचे नसतील आणि त्याचे दुष्परिणाम सहन करायचे नसतील तर ओव्याचा बटवा तुम्हाला ठराविक औषधांशी संबंधित होणाऱ्या दुष्परिणामांपासून आराम देईल. पण तुम्हाला खात्री नसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे, त्यांच्याकडून तपासून घेणे केव्हाही उत्तम ठरेल. ओव्याचे आरोग्यदायी फायदे कोणते आहेत? पचनास मदत. ओव्यामध्ये थायमॉल नावाचे संयुग असते, जे गॅस्ट्रिक रस स्राव करते. अपचन आणि ब्लोटिंग, पोट फुगण्याची समस्या कमी करण्यास मदत करते. श्वसनास आराम. ओव्याचे प्रतिजैविक गुणधर्म सर्दी, खोकला आणि रक्तसंचय कमी करण्यास मदत करतात.
वेदनांपासून त्वरित आराम. ओवा त्याच्या दाहक विरोधी गुणधर्मामुळे सांधेदुखी, स्नायू, पायात पेटके येणे शांत करू शकते. अँटीमायक्रोबियल. ओव्यातील थायमॉल इन्फेक्शनचा सामना करते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. गर्भवती महिला हे किती वेळा वापरू शकतात? गर्भवती महिला आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा सुरक्षितपणे ओव्याचा बटवा वापरू शकतात, पण अस्वस्थता टाळण्यासाठी अतिवापर करणे टाळा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.